बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास हा सीआयडीकडे देण्यात आलाय. सीआयडीचे अप्पर महासंचालक तपासासाठी बीडमध्ये दाखल झाले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीचे अप्पर महासंचालक प्रशांत बोरुडे बीडमध्ये दाखल झालेले आहेत. हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आलाय. सीआयडी अप्पर महासंचालक प्रशांत बोरुडे आणि बीडचे एसपी नवनीत कावत केजमध्ये घटनास्थळी जाऊन पाहणी करणार आहेत. तपासाला वेग आलेला आहे. 28 तारखेला होणाऱ्या सर्वपक्षीय मोर्चाच्या आधी आरोपी पकडण्यासाठी पोलिसांकडून हे प्रयत्न सुरू झालेले आहेत. राज्यभर गाजत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अनेक खुलासे होऊ लागलेले आहेत, आरोप झालेले आहेत आणि या सगळ्याबाबत आता देशमुख हत्या प्रकरणाचा तपास हा सीआयडीकडे गेलेला आहे.
मला वाटतं की त्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांचे नेते दादा आहेत, हे त्या संदर्भात निर्णय घेतील. पण हे खरं आहे की त्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक संघटना असतील, तिथले स्थानिक लोक हे मागणी करतायत, चिडलेले आहेत, पण वस्तुस्थिती काय ही जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत असं आजही काही सांगता येणार नाही.
सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असं मला विश्वास आहे.
देशमुख हत्या प्रकरणाचा तपासाला वेग आलेला आहे. हा तपास आता सीआयडी करणार आहे.